Thank okay. you. कर्जतचे माजी आमदार सुरेश लाड यांचे मंत्री अदिती तटकरेंवर तोंडी आदेशाने आदे शिक्षक बदली थांबवल्याचा गंभीर आरोप करत जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले यांच्या दालनाबाहेर ठिय्या आंदोलन केले श्रीवर्धनमधून कर्जत तालुक्यातील लेखी आदेश असून सुद्धा केवळ अदिती तटकरे यांच्या तोंडी आदेशाने बदली थांबवल्याने कर्जत तालुक्यात शिक्षकांची कमतरता होत असल्याचं कर्जतचे माजी आमदार सुरेश लाड यांनी सांगितले मंत्री अदिती तटकरे यांच्या तोंडी आदेशाने बदल्या थांबवल्याचा सुरेश लाड यांचा आक्षेप असून झोपर्यंत शिक्षक बदल्यांची ऑर्डर होत नाही तोवर मागे हटणार नाही अशी ठाम भूमिका सुरेश लाड यांनी मांडली जिल्हा परिषदेच्या शिक्षकांच्या अनेक वर्ष तालुक्याबाहेर असणाऱ्या त्यांच्या बदल्यांच्या ऑर्डर्स पंचवीस तारखेला मुख्य कार्य अधिकारी यांच्याकडून विविध तालुक्यामध्ये गेल्या माझ्या तालुक्यामध्ये विशिष्ट आदिवासी भागामध्ये असणाऱ्या रिक्त शाळांमध्ये यातील काही शिक्षकांची नेमणूक झालेली आहे आदिवासी भागामधल्या त्या कार्यकर्त्यांनी का अभावी होणारी विद्यार्थ्यांची हानी हे सांगून लवकर बदल्या व्हाव्यात अशा प्रकारची मागणी केली परंतु ऑर्डर्स होऊन सुद्धा संबंधित गट अधिकारी त्या शिक्षकांना त्यांच्या तालुक्यातून सोडत नाहीत श्रीवर्धनच्या बीडिओना ही बाब मी विचारली की तुम्ही त्यांना का सोडत नाहीत तुमच्याकडे लेखी ऑर्डर येऊन सुद्धा ते म्हणाले आम्हाला एज्युकेशन ऑफिसरनी सोडू नका शिवनी त्यांना सोडू नका असे आदेश दिलेले आहेत लेखी आदेश आहेत का तर म्हणाले नाही तोंडी आदेश आहेत मग मी एज्युकेशन ऑफिसरनं फोन लावला त्या म्हणाल्या मी आज गडबडीमध्ये आहे आज मला काय आपल्याला वेळ देता येणार नाही सिओना फोन लावला त्यांच्याही वस्तुस्थिती लक्षात आणली त्यांनी मंत्री महोदया यांचं सा नाव सांगितलं की त्यांनी आम्हाला तोपर्यंत दुसऱ्या शिक्षकांचा आमच्याकडे कोणाचं येणं होत नाही तोपर्यंत यांना सोडू नये असं सांगितलेलं सा आहे हा न्याय होऊ शकत नाही त्यांच्या तालुक्यामध्ये रिक्त जागा होत आहेत म्हणून आमच्या तालुक्यातल्या रिक्त जागा भरल्या जाऊ नयेत अशा प्रकारे त्यांना सांगता येत नाही आणि म्हणून मी सिवनकडे इथे आलो त्यांना म्हटलं मी तुमच्याकडे येतोय तर त्या इथे नव्हत्या शिक्षक गुणगौरव समारंभ जो तीन वर्षानं करायला त्यांना वेळ मिळालेला आहे तिकडे त्या सभागृहामध्ये होत्या तिथे मी गेलो दीपो दीप प्रज्वलित सुरू असल्यामुळे मी थांबलो आणि दीप प्रज्वलन झाल्यानंतर राष्ट्रगीत राज्यगीत सुरू होण्याच्या अगोदर मी त्यांना सांगितलं शिवना विचारलं मी माझे आमदार सुरेश लाड आणि मी सकाळी आपल्याला फोन केला होता त्या शिक्षकांना तुम्ही केव्हा सोडणार त्यावेळेस त्यांनी नीटचं काही उत्तर दिलं नाही आणि मंत्री महोदयांकडे त्यांनी पाहिलं मंत्री मोदयांनी लगेच बोलायला सुरुवात केली की माझ्या तालुक्यामध्ये पन्नास मग शिक्षक कमी आहेत मग आम्ही काय करायचं तर म्हटलं तुम्ही सरकार आहात तो तुमचा प्रश्न आहे आणि तुमच्या तालुक्यातले काय पन्नास शिक्षक काय माझ्या तालुक्यात येणार नाहीत जसं तुम्हाला तुमच्या तालुक्याचं आहे तसं मला माझ्या तालुक्याचं आहे आणि अतिशय असमाधानकारक बोलल्यानं दुःखी अंत मी इथे येऊन थांबलेलं आहे शिवणची वाट पाहतो Euro report Chris